ब्रिटनमध्ये जाण्याची संधी या निमित्तानं मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे.
एकूण जागतिक पातळीवरती देखील खूप मोठा सकारात्मक परिणाम होऊ शकतो का यामध्ये? अगदी जाता शेवटचं, कारण की विशिष्ट महासत्ता ह्या सध्या वेगळ्या प्रकारचं आपल्याशी जे वागत असतात असं दिसतंय सगळीकडे, तर तिथे थेट अशा प्रकारचा मोठा करार झाल्यामुळे भारताला काय फायदा होईल जागतिक परिप्रेक्ष्यामध्ये?
सध्याच्या जागतिक परिप्रेक्ष्यात आपण जर एक बारकाईनं अभ्यास केला तर भारतासाठी खूप चांगली स्थिती आहे आणि ही योग्य वेळ आहे. या संधीचा पुरेपूर फायदा जर भारतानं उठवला तर खऱ्या अर्थानं भारत या जगाच्या अर्थव्यवस्थेच्या श्रेणीमध्ये आपलं स्थान अजून वरच्या लेवलवर नेऊ शकेल अशी अनुकूल स्थिती भारतासाठी आहे. तुम्ही उल्लेख केलेला जगातल्या काही महासत्ता समजले जाणारे देश भारताबरोबर वेगळ्या पद्धतीच्या रिॲक्शन करताना दिसतात, त्यांच्यासाठी हा धडा असणार आहे की भारत आणि ब्रिटन ज्या पद्धतीनं करार करू शकतात, आम्ही करार केल्यानंतर आम्ही यातल्या बऱ्याच संधी आमच्या हातातून जातील, हा त्यांच्यासाठी एक धडा आहे आणि तो पॉझिटिव्हली घेतील अशी अपेक्षा आहे. या करारामुळे जागतिक पातळीवरचं भारताचं स्थान एक विशिष्ट शक्तिशाली राष्ट्र म्हणून अधोरेखित होणार आहे. याचा आम्हाला व्यापारात फायदा होईल. आता हा करार निगोशिएशन करताना आम्हाला 3-3.5 वर्ष घातली, त्याचा अतिशय चांगला सकारात्मक परिणाम आम्हाला दिसतो की भारतासाठी अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनुकूल अशा गोष्टी या कराराच्या माध्यमातून साध्य झालेल्या आहेत.
म्हणजे आत्तापर्यंत सारं जग हे भारताकडे फक्त एक मोठी बाजारपेठ म्हणून पाहत होतं, पण त्याच्या ज्या उंचावलेल्या क्षमता आहेत तर ते जगाला आता एक नवी दिशा देणारा देश म्हणून समोर येतोय. या करारामुळे अत्यंत सकारात्मक असे परिवर्तन आपल्याकडे घडतील. तुम्ही या संदर्भातली नेमकी माहिती आम्हाला दिलीत, आपले मनापासून आभार.